Shubhvivah या मालिकेच्या आजच्या सोमवार 15 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की भूमी आकाशला तांडेलबद्दल सर्व सत्य सांगते की तांडेल आपल्या बंगल्यात आला होता. बंगल्यामागच्या खोलीत तो कोणाला तरी भेटला. भाटेगावच्या बोट ब्लास्ट प्रकरणी तो बोलत होता. ही सगळं ती आकाशला सांगते. आकाशला आठवतं की बोट ब्लास्ट होण्याआधी काय घडलं होतं, त्यामुळे त्याला मोठा धक्काच बसतो. आकाश लगेच भूमी आणि आजीला घेऊन रागिणीच्या रूममध्ये येतो. रागिणी त्यावेळेस अभिजितला पैसे देत असते आणि म्हणते की आताच्या आता त्याला हे नेऊन दे. एवढे पैसे पाहून आकाश विचारतो, आत्या एवढी कॅश कोणाला देतेस? रागिणी खूप घाबरते आणि म्हणते, कोणाला नाही, आपले ते एक सप्लायर आहे ना, त्यांनी विनंती केली होती की यावेळेस त्यांना पेमेंट कॅशने हवे आहे, त्यांना देते. तू येथे कशाला आलाय? आकाश म्हणतो, हो, भूमीला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय त्या बोट ब्लास्ट प्रकरणी. हे ऐकून रागिणीला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, काय झालं? तर आकाश सांगतो, भूमीने आत्ताच एका माणसाला आपल्या बंगल्यामध्ये येताना पाहिलंय आणि तो माणूस बंगल्यामागच्या खोलीत कोणाशी तरी बोट ब्लास्ट प्रकरणी बोलत होता. हे ऐकून अभिजित आणि रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. भूमीने आपल्याला पाहिलं की काय अशी शंका तिला येते. रागिणी विचारते, तू कोणाला पाहिलंस? कोण होता तो माणूस आणि आपल्या घरात कोणाशी बोलत होता? भूमी सांगते, तो माणूस कोळी बांधवांसारखा होता. तो बंगल्याच्या मागच्या खोलीत गेला, परंतु आपल्या घरातील कोणाशी तो बोलत होता हे मला दिसलं नाही. ती व्यक्ती कपाटामागे उभी होती ना, आडोशाला उभी होती. तेव्हा कुठे रागिणीच्या जीवात जीव येतो आणि रागिणी म्हणते, मला सांग तो माणूस कुठून आला होता? भूमी सांगते, तो गेटमधून आला होता. तर रागिणी ही लगेचच भूमीला खोटं पाडण्याचा निर्णय घेते आणि भूमीला एकानंतर एक प्रश्न विचारू लागते. ती म्हणते, असं कसं होऊ शकतं? जर तो माणूस चोर मार्गाने आला असेल, त्याचा उद्देश चांगला नसेल, तर मग तो गेटने कसा काय येईल? लपून येईल ना? भूमी म्हणते, ते मला नाही माहीत. तो जेव्हा आला तेव्हा मी त्याला पाहिलं होतं, तो आतमध्ये शिरलेला होता. रागिणी विचारते, मग तो दिसायला कसा होता? भूमी सांगते, मी त्याला एवढं स्पष्ट नाही पाहिलं, परंतु तो कोळी बांधवांसारखा दिसायचा. तर रागिणी म्हणते, असं कसं बोलतेस की स्पष्ट दिसलाही नाही आणि कोळी बांधवांसारखा दिसायचा? मला तर वाटतं तू काहीतरी चुकीचं पाहिलंय. तेव्हा भूमी सांगते, नाही आत्या, मी त्याला पाहिलंय, मी काही चुकीचं नाही बोलते. तर रागिणी आकाशला म्हणते, आकाश, मला असं वाटतं काही दिवसांपूर्वीच भूमीचा मोठा ॲक्सिडेंट झाला होता. ती या सगळ्या गोष्टींचा खूप विचार करते. तिला आपण त्या बोट ब्लास्ट प्रकरणी सांगितलं ना तर तिला भास होत आहे. तर भूमी सांगते, नाही आत्या, मला भास नाही होते. रागिणी म्हणते, ठीक आहे. ती लगेचच छाया आणि विशालला बोलवते आणि म्हणते, तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या बंगल्याच्या आवारात अशा कोणत्या माणसाला पाहिलंय का? तर हे दोघे सांगतात, नाही, आम्ही तर कोणालाच पाहिलं नाहीये.
रागिणी त्यांना जायला सांगते आणि आकाशला म्हणते, पहा आकाश, हे दोघे सुद्धा बंगल्याच्या आवारातच होते ना, त्यांनी कोणाला नाही पाहिलं, मग भूमीने कसं काय पाहिलं? मला तर वाटतं हा भूमीचा भास असेल, भूमीला चुकीचं काहीतरी दिसलं असणार. भूमी म्हणते, नाही मॅडम, मी खोटं नाही सांगते. तर रागिणी म्हणते, मी असं नाही बोलते की तू खोटं बोलतेस, तुला नक्कीच भास झाला असेल. तर भूमी म्हणते, वॉचमॅनने तर पाहिलं असेल ना आणि रजिस्टरमध्ये एंट्रीसुद्धा केली असेल, आपण त्याला विचारूया. हे ऐकून रागिणी खूप घाबरते. आकाश सगळ्यांना घेऊन घराच्या बाहेर येतो, वॉचमॅनला बोलवतो. तेव्हा भूमी त्याला विचारते, आता बंगल्यात तुम्ही कोणाला सोडलं होतं का, रजिस्टरमध्ये त्याची एंट्री केली का? तर वॉचमॅन विचारतो, कोण दीदी, आम्ही तर कोणालाच मध्ये सोडलं नाही, आम्ही कोणालाच पाहिलं नाही, बंगल्यात कोणीच आलं नाही. हे ऐकून भूमीला जबर धक्काच बसतो. तर रागिणी खूप खुश होते. अभिजितला आठवतं की जेव्हा तांडेलने त्याच्या थोबाडीत मारली होती आणि तो निघून गेला तेव्हा त्याने वॉचमॅनला जाब विचारला होता, तू याला आतमध्ये कसं सोडलंस? तर वॉचमॅनने सांगितलं, तो मला फसून आतमध्ये आला. तर अभिजितने त्यालाच धमकी दिली होती, जर मॅडमला कळलं तर मॅडम तुला नोकरीवरून काढून टाकतील, त्यामुळे कुणी विचारले तर सांगायचं की कुणीच आलं नव्हतं, मला काहीच माहीत नाही. त्यामुळे वॉचमॅन हा खोटं बोलत असतो. रागिणी खूप खुश झालेली असते. आकाश वॉचमॅनला रजिस्टर मागतो, पण या रजिस्टरमध्ये सुद्धा एंट्री नसते, त्यामुळे आकाशला सुद्धा शंका येऊ लागते. भूमी म्हणते, असं कसं होऊ शकतं, पण मी त्याला पाहिलंय, मी तुम्हाला दाखवू शकते तो कोठे गेला. असं म्हणून भूमी सगळ्यांना बंगल्याच्या मागच्या खोलीत घेऊन जाते, परंतु या खोलीला कुलूप लावलेलं असतं. भूमीला मोठा धक्काच बसतो. भूमी म्हणते, या खोलीला कुलूप कसं, मी तर त्यांना येथेच पाहिलं होतं. तर रागिणी मनातल्या मनात विचार करते, जेव्हा तो तांडेल निघून गेला तेव्हा मी कुलूप लावलं आणि चावी जागेवर ठेवून दिली. आणि रागिणी ही आजीला म्हणते, आई या रूमची चावी तर तुझ्याकडे असते ना, कुणी घेतली होती का? तर आजी सांगते, कुणीच घेतली नाही. तर रागिणी म्हणते, पाहिलंस का भूमी, या रूमची चावी कोणाकडेच नाहीये, रूम बंदच होती, हा सगळा तुझा भास होता, तू खूप मोठ्या अपघातातून वाचलीये, तू हे पोलीस ब्लास्ट या गोष्टींचा विचार करू नको, मनी वसे ते स्वप्ने दिसे असं म्हणतात ना, तसं तुला भास झालाय, तू या जास्त गोष्टींचा विचार करू नको, नाहीतर तुला आणखीन त्रास होईल. असं म्हणून रागिणी ही सगळ्यांना घेऊन तेथून निघून जाते. भूमीला खूप वाईट वाटतं. भूमी ही आकाशला म्हणते, आकाश माझ्यावर विश्वास ठेव, मला भास नाही झालाय, मी त्या माणसाला पाहिलंय. आकाश विचार करतो, भूमी म्हणते ते खरं आहे की रागिणी आत्या म्हणते ते बरोबर आहे. भूमीला भास झालाय की भूमीने खरंच अशा एखाद्या माणसाला पाहिलंय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की प्रॉपर्टी पेपर्सवर स्वतःची सही पाहून भूमीला चक्कर येईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.